गरमागरम भात आणि त्याच्यासोबत शेवग्याच्या शेंगाचं पिठलं मस्त असा बेत करूया. चला शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करूया.
शेवग्याच्या शेंगाचं पिठलं. ताज्या मस्त शेवग्याच्या शेंगा 2 घेतल्या, त्या अशा चिरून घेतल्या आणि पाण्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं आणि शिजत ठेवल्या. फार शिजवून गिजगा करायच्या नाहीत. 80% शिजला की गॅस बंद करायचा. कांदा चिरून घ्यायचा, हिरवी मिरची कोथिंबीरचा ठेचा करायचा, लसूण सोलायचा, जिरे खोबरं बारीक करायचं आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. ही सगळी आपली प्राथमिक तयारी. आता अर्धी वाटी डाळीच्या पिठामध्ये ना 2.5 वाट्या पाणी घालायचं आणि हे पीठ कालवून ठेवायचं. या मापात पाणी घातलं की नाही की पिठलं फार घट्ट होत नाही आणि अगदीही पातळ होत नाही, सरसरीत मस्त असं होतं. आता या पिठातल्या गुठळ्या मोडून घेऊयात. आणि एक ट्रिक सांगते की पिठलं करताना जर का गुठळ्या राहिल्या किंवा कुठलाही पदार्थ करताना जर गुठळ्या राहिल्या ना तर त्याच्यावरती एक गार पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवायचं, गुठळ्या मोडून जातात. तर आता हे तेल तापवून घेतलं, फोडणीची तयारी करूया. 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली बघा. आता त्यानंतर हा हिरव्या मिरचीचा जो आपण ठेचा केला ना, म्हणजे मिरच्या आणि कोथिंबीर असं दोन्ही एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा तो पण घालून घेऊयात आणि चांगला तेलामध्ये परतून घेऊयात. आता घालूयात ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि हे सगळं अगदी बारीक गॅसवरती परतून घेत राहायचं, म्हणजे आपलं पिठलं जे आहे ना ते एकदम खमंग होतं. आणि नेहमी शेवग्याची शेंग जी असते ना ती आपण सांबारामध्ये वापरतो किंवा त्याची पातळ आमटी करतो. तर या पद्धतीने एकदा शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करा. पारंपरिक पदार्थ आहे, अतिशय छान होतो आणि गरम गरम भाताबरोबर तर खूप सुंदर लागतो. आता सगळी फोडणी करून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची, म्हणजे हळद करपत नाही. गरम तेलात जर हळद घातली ना तर ती लवकर करपते, म्हणून सगळी फोडणी झाल्यानंतर मग हळद घालायची. आता बघा फोडणीचा वास पण मस्त आला आणि रंग पण छान आला. आता या ज्या शेवग्याच्या शेंगा आपण उकडून घेतल्या होत्या की नाही त्या बोट चेप्या, म्हणजे बोटानं फक्त चेपली गेली अशी झाली की नाही की पाण्यातून काढून घ्यायची आणि या फोडणीमध्ये घालून परतून घ्यायच्या. असं म्हणतात की शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, मग कॅल्शियमची गोळी घेण्यापेक्षा शेंगा खाल्लेल्या काही वाईट आहेत ना, म्हणून हा वेगळा प्रकार. तर आता हे जे आपण पीठ कालवून ठेवलं होतं ना ते या कढईमध्ये सगळ्या फोडणीमध्ये घालून घेऊयात आणि हलवून घेऊयात. आता याला उकळी ये तोपर्यंत थोडीशी वाट बघावी लागेल, पण रंग तुम्हीच सांगा कसा आला आहे ते आणि चवही खूप छान होईल. तर आता आपण काय करूया, जे शेवग्याच्या शेंगा उकडून घेतलेलं पाणी होतं ना ते पण या पिठल्यामध्ये घालूयात. म्हणजे जो शेंगाचा अर्क उतरलेला असतो उकळत्या पाण्यात, तर तो अर्क आपल्या पोटातही जाईल आणि त्याचा वास आणि चव ती पण छान येईल. तर असं कुठलीही भाजी शिजवलेलं पाणी असेल ना तर ते टाकून नाही द्यायचं, पुन्हा एकदा वापरायचं. आता हे चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता पुन्हा एक उकळी येतोपर्यंत थोडीशी वाट बघायची आणि साधारण उकळी यायला लागली की जिरे आणि खोबरं याचं वाटण, खोबरं भाजून घेतलेलं नाही आहे किंवा जिरे पण भाजून घेतलेले नाहीत, दोन्हीही कच्चंच मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि ते घातलं. आता बघा, सहज साधं आणि पटकन होणारं, झटपट शिजणारं आणि चवीला छान असं शेवग्याच्या शेंगाचं पिठलं तयार झालं. जेवायला ताट वाढून घ्यायचं, मस्तपैकी ताटामध्ये असं आळं करायचं. बघा मी कसं केले, एक ग्लास घेतला छोटासा किंवा वाटी पण चालेल, ती ताटाच्या मधोमध ठेवायची. गरम गरम भात कडेने घालायचा आणि हवा तेवढा भात घालून झाला की ते भांडं जे आहे ना ते काढून घ्यायचं. मध्ये आळं तयार झालं, त्या आळ्यामध्ये पिठलं घालायचं, 3-4 शेवग्याच्या शेंगा घालायच्या आणि हाताने कालवून मस्त भुरका मारायचा. एक नंबर. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर कशाही बरोबर खाऊ शकता. खरंच हो, आत्मा तृप्त. आणि हो, ही कोथिंबीर घातल्यानंतर चव नक्की घेऊन पहा. Thank you.